ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावं व सरसकट सगळे सोयरेंचा अध्यादेश सरकारने तात्काळ काढावा या मागणीकरिता सकल मराठा समाजाच्या वतीनं चाळीसगाव चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. रास्ता रोको केल्यानं महामार्गाच्या चारही बाजूला मोठ्या प्रमाणावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या आहेत. यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अर्धा तासाच्या रास्ता रोको आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतला आहे. पाहूया ही बातमी.
मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. यासाठी अनेक आंदोलनं झाली, अनेक उपोषणं झाली, अनेक तरुणांचे बळी गेले. मागील काळामध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं, तेरा टक्के आरक्षण दिलं, त्याला कायद्याच्या कसोटीमध्ये कचऱ्याची टोपली दिसली. सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेचं भाग्य उजळलं. एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री मिळाले, एक चाणक्य, एक बुद्धिवान, एक निष्ठावंत. पण काय झालं? आणि तो एक बेसन खाणारा आणि कांदे फोडणारा, बेसन चाटणारा नाही, भीष्माचार्य, या सर्वांनी मिळून दहा टक्क्याचं आरक्षण घोषित केलं, परंतु तू पुढे ते पुढे कायद्याच्या कसोटीमध्ये टिकणार नाही. सरकारने हे टिकाऊ नव्हे, टाकाऊ आरक्षण आमच्या पदरी टाकलेलं आहे.
आज काय केलं? आजचा विषय.
मनोज जरांगे पाटील आमचे मराठी योद्धा यांच्या आदेशान्वये सगळे सोयरे या मसुद्याचे कायद्यात अंमलबजावणी होऊन लवकरात लवकर तो जी आर प्रसिद्ध करावा यासाठी सकल मराठा समाज धुळेतर्फे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.